श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, चौदा जुलै दोन हजार पंचवीस सोमवार, श्रावण सोमवार उपवास करा. ही एक गोष्ट नक्की खा, पैसे भरपूर येतील. प्रिय भक्तांनो, तुम्ही या पवित्र श्रावण महिन्यात पूजा उपवास करू शकत नाही, परंतु वर्षातील सर्वात पवित्र महिन्यात कोणालाही न सांगता ही एक गुप्त गोष्ट शांतपणे खा. फक्त ते खाल्ल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांपासून मुक्तता मिळेल. तुमच्या आयुष्यात पैशाशी संबंधित किंवा कोणत्याही व्यवसायाशी संबंधित कोणत्याही समस्या सुरू असतील त्या कायमच्या संपतील आणि महादेवाच्या कृपेने तुमच्या घरात इतकी संपत्ती येईल की तुम्ही ती हाताळू शकणार नाही. येणारे साथ न मागता खातील. पिढ्यानपिढ्या राज बँकेचा बॅलन्स पैशावर वाढतच जाईल, तो कधीही संपणार नाही. तुमच्या घरात जे काही दोष आहेत, पितृदोष, राहुदोष, कालसर्पदोष, सर्व दोष श्रावण महिन्यात कायमचे दूर होतील. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे. आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा जेणेकरून इतर लोकांनाही फायदा होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल Glow Marathila subscribe करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. मित्रांनो पहा, आमचे काम सल्ला देणे आहे, आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा नाही, तो तुमचा निर्णय आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुमची बोट वाचेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणींना तोंड द्यावे लागणार नाही. बाकी तुमची इच्छा आहे, तुम्ही स्वतः खूप शहाणे आहात. तर प्रिय भक्तांनो, जास्त बकवास न करता हा व्हिडिओ सुरू करूया. भक्तांनो, पवित्र श्रावण महिना खूप खास आणि शुभ मानला जातो, कारण या दिवशी उपवास आणि पूजा करण्यासोबतच फक्त ही गुप्त गोष्ट खाल्ल्याने जीवनात येणाऱ्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळते. भक्तांनो, जर आपण श्रावण महिन्याच्या महत्त्वाबद्दल बोललो तर श्रावणच्या प्रत्येक सोमवारचा उपवास खूप शुभ मानला जातो. जर कोणी हा उपवास भक्तीने पाळला तर त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. विशेषतः ज्यांना मुले, वैवाहिक सुख आणि संपत्ती हवी आहे, हा दिवस त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे. विवाहित महिलांसोबतच अविवाहित मुलीही हे व्रत करतात. या व्रतामुळे व्यक्तीला त्याच्या आयुष्यातील पापांपासून मुक्तता मिळू शकते. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात ही गुप्त गोष्ट खाल्ल्याने जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जरी श्रावण सोमवारचा उपवास पाण्याशिवाय घेतला जातो, परंतु जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारच्या दिवशी ही एक खास गोष्ट खाल्ली तर तुमच्या घरातील संपत्ती इतकी वाढेल की ती कधीही संपणार नाही.
हा उपाय खूप सोपा आणि चमत्कारिक आहे, जो तुमच्या आयुष्यात अंमलात आणला पाहिजे. भक्तांनो, पूज्य गुरुजींनी त्यांच्या शिवपुराणात कथेत नुकतेच सांगितले आहे की श्रावण महिना सोमवार अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल, जो नऊ ऑगस्टपर्यंत चालेल. भक्तांनो, पवित्र श्रावण महिन्यात ज्यांच्या घरात ही गुप्त वस्तू खाल्ली जाते किंवा बनवली जाते त्यांच्या घरात वर्षभर धनाचा वर्षाव होतो. हो मित्रांनो, यावेळी श्रावण महिना एकशे चव्वेचाळीस वर्षांनी एका दुर्मिळ योगायोगाने येणार आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत हिंदू धर्मातील लोकांसाठी या श्रावण सोमवारचे महत्त्व आणखीन वाढते. आणि पूज्य गुरुजींनी सांगितले आहे की श्रावण सोमवारला तुम्ही पूजा किंवा ध्यान केले नाही तरीही गुप्त गोष्ट नक्की खा. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुमच्या घरी इतके पैसे येतील की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. तसेच मित्रांनो, आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये असेही सांगणार आहोत की काहीही झाले तरी श्रावणच्या पवित्र महिन्यात चुकूनही घरी असे अन्न बनवू नका आणि ते खाऊ नका. संपूर्ण कुटुंब अडचणीत येऊ शकते. भोलेनाथ तुमच्यावर रागावू शकतात. तुम्हाला भोलेनाथांच्या क्रोधाला सामोरे जावे लागू शकते. तसेच भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की श्रावणच्या या पवित्र महिन्यात काय खावे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्यात भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीचा आशीर्वाद मिळेल. तसेच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला हे देखील सांगू की श्रावण महिना सर्व भक्तांसाठी प्रेमाची देणगी घेऊन येतो. म्हणून या पवित्र महिन्यात चुकूनही या पाच गोष्टी करू नका, अन्यथा गरीब होण्यास वेळ लागणार नाही. श्रावणच्या या पवित्र महिन्यात तुम्ही कधीही या पाच गोष्टी करू नयेत. जर कोणत्याही आईने या पवित्र महिन्यात किंवा कोणत्याही श्रावण सोमवारी या पाच गोष्टी केल्या तर तिचे आयुष्य उद्ध्वस्त होते. ज्या घरात गरिबी असते आणि ज्या घरात या पाच गोष्टी होतात त्या घरात देवी लक्ष्मी कायमची राहते. भगवान भोलेनाथ अशा घरात श्रावण महिन्यात वास करत नाही आणि अशा घरातून कायमचे निघून जातात. यासोबतच भक्तांनो, आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की जर तुम्ही श्रावण महिन्यात या वस्तू दान केल्या तर तुमच्या घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरी नेहमीच पैसा येईल. म्हणून आम्ही तुम्हाला सांगत असलेली माहिती पूर्णपणे मोफत आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, तो अपूर्ण ठेवू नका. जे लोक व्हिडिओ अर्धवट सोडून पुढे जातात ते आयुष्यात कधीही यश मिळवू शकत नाही. म्हणून जेव्हाही तुम्ही व्हिडिओ पाहाल तेव्हा तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्णपणे पहा. भक्तांनो, काही झालं तरी पण श्रावणच्या या महिन्यात कोणत्याही दिवशी एक छोटीशी गोष्ट नक्कीच खा. माझ्यावर विश्वास ठेवा, जर तुम्ही ती खाल्ली तर देवही तुम्हाला करोडपती होण्यापासून रोखू शकत नाही.
हो भक्तांनो, यावेळी एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर सावनचा पवित्र महिना अशा शुभ मुहूर्तावर येणार आहे, जो हिंदू धर्मात सर्वोत्तम महिना मानला जातो. या महिन्यात घेतलेला कोणताही उपाय कधीही व्यर्थ जात नाही, तो नेहमीच फायदे देतो. चला भक्तांनो, आता आपण तुम्हाला श्रावण महिन्याबद्दल थोडीशी माहिती देऊया. दोन हजार पंचवीसमध्ये यावेळी श्रावण महिन्याबद्दल लोकांच्या मनात खूप गोंधळ आहे की हा व्रत कधी ठेवायचा, अकरा किंवा बारा जुलै रोजी पूजा कशी करायची, किती सोमवार येतील, किती सोमवार येतील, शुभ मुहूर्त कोणता असेल, या दिवशी काय खावे आणि काय खाऊ नये. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देऊ. तुम्हाला फक्त हा व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे आणि आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की या दिवशी तुम्ही कोणती गोष्ट खावी. जर तुम्ही ते खाल्ले तर देवही तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखू शकत नाही. तसेच भक्तांनो, या पवित्र महिन्यात गायीला एक गोष्ट खायला द्यावी. जर तुम्हाला पवित्र श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी संधी मिळाली तर ही एक गुप्त गोष्ट गायीला खाऊ घाला. जर तुम्ही ती खाऊ घातली तर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात संपत्तीचे सर्व मार्ग उघडतील. भक्तांनो, आम्ही तुम्हाला एक एक करून सर्व माहिती सांगू आणि तुम्हाला हे देखील सांगू की श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी आपण कोणती गोष्ट खावी. आणि भक्तांनो, आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की या दिवशी चुकूनही एक गोष्ट खाऊ नये. जर तुम्ही हे खाल्ले तर तुमच्या घरात काहीतरी अनुचित घडू शकते. म्हणून पवित्र श्रावण महिन्यात चुकूनही असे भयानक कृत्य करू नका. कोणतीही भयानक घटना घडण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला पाहिजे. हा एक अतिशय खास आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तर भक्तांनो, आम्हाला श्रावण महिन्याच्या योग्य तारखेबद्दल कळवा. पण त्यापूर्वी जर तुम्ही अद्याप कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लक्ष्मी लिहिले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहिता तेव्हा आम्हाला खूप चांगले वाटते. आणि जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले तर आमचे मनोबल वाढेल, ज्यामुळे आम्हाला चांगली माहिती मिळते. आम्ही तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलो आहोत. चला भक्तांनो, आजच्या तारखेनुसार कळवा. ते शुक्रवार अकरा जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि शनिवार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संपेल. या दरम्यान एकूण चार सोमवार असतील. श्रावण सोमवारच्या तारखा चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहिला सोमवार, दुसरा एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी, तिसरा सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी, चौथा सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. एकूण चार सोमवार आहेत. पूजेसाठी सर्वोत्तम वेळ विशेषतः पहिल्या सोमवारसाठी पहाटे चार वाजून सोळा वाजता ते पाच वाजून चार मिनिटांपर्यंत अभिजित शीत मुहूर्त आहे.
अकरा वाजून एकोणसाठ ते बारा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत ही वेळ. अकरा वाजून अडोतीस मिनिटांनी ते बारा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत राहुळ. सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी ते नऊ वाज वाजेपर्यंत आहे. चला भक्तांनो, आता आपण उपवासाच्या पूजेची पद्धत जाणून घेऊया. क्रमांक एक, संकल्प आणि स्नान. ब्रह्ममुहूर्तावर उठा, शुद्ध पाण्याने स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि ओम नमः शिवायचा संकल्प करून उपवास सुरू करा. क्रमांक दोन, पूजा साहित्य आणि पद्धत. शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करा आणि त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करा. बेलपत्र, धतूर, पांढरे फूल, राख, चंदन, अक्षता, फळे आणि मिठाई अर्पण करा. ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यासोबतच तुम्ही शिवचालिसा, रुद्राष्टक आणि महामृत्युंजय मंत्राचा पाठ करू शकता. क्रमांक तीन, उपवास पाळणे. दिवसातून एकदाच खाणे, फळांचे आहार घेणे किंवा पूर्ण उपवास करणे. दिवसभर शिवभक्ती बाळगा, सत्य बोला, संयमी रहा, मांस आणि मद्यपान टाळा. क्रमांक चार, संध्याकाळची आरती आणि कथा. संध्याकाळी दिवा लावा आणि आरती करा. श्रावण सोमवारची कथा ऐका किंवा वाचा. क्रमांक पाच, उपवास सोडणे. संध्याकाळी पूजा आणि आरतीनंतरच उपवास सोडा. पारणात हलके फळांचे आहार, दूध, खिचडी, उपमा इत्यादी घेता येतात. राहू काळ टाळा. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा, स्नान करा, स्वच्छ कपडे घाला आणि प्रतिज्ञा करा. पूजास्थळावर शिवलिंगावर किंवा मूर्तीवर पंचामृताने अभिषेक करा. या गोष्टी अर्पण करा. बेलपत्र, धतुरा, पांढरी फुले, अक्षता, पंचामृत, फळे, मिठाई इत्यादी. या मंत्राचा पाठ करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. शिवचालिसा, रुद्राष्टक, महामृत्युंजय मंत्र. संध्याकाळी दिवा, धूप, आरती, कथापठ, श्रावण पारण. संध्याकाळच्या पूजानंतर फक्त एक जेवण करा आणि फळे द्या. सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवार व्रत केल्याने इच्छा पूर्ण होतात, सुख समृद्धी, संतती आणि वैवाहिक मूल्ये वाढतात. पुराणानुसार अविवाहित मुली आणि विवाहित महिला विवाह, स्नेहसंबंध आणि कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळतात. मित्रांनो, शास्त्रानुसार श्रावण महिना हा वर्षातील सर्व बारा महिन्यांपैकी सर्वोत्तम महिना मानला जातो, कारण या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व भौतिक सुखे मिळतात आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून, आठ दुःखांपासून आणि दारिद्र्यापासून कायमची मुक्तता मिळते. तसेच भक्तांनो, या पवित्र श्रावण महिन्यात काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मात केलेल्या सर्व पापांपासून मुक्त होऊ शकते. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी आम्ही तुम्हाला व्हिडिओ लाईक करण्याची आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता पार्वती लिहिण्याची विनंती करते.
भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहो. मित्रांनो, आता श्रावणच्या या पवित्र महिन्यात तुम्ही काय करावे ते आम्हाला कळवा. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट तुमच्या इच्छेनुसार होवो. तुमच्यासाठी परिस्थिती अनुकूल राहो. तुम्हाला मुलगा हो, तुमचे मुलं सुखी राहो. तुमच्या मुलाला आयुष्यात कधीही कोणतीही समस्या येऊ नये आणि प्रत्येक पालकाने श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी ही एक खास गोष्ट खावी. यासोबतच श्रावण महिन्यात काही गोष्टी चुकूनही तुमच्या घरात बनवू नयेत, अन्यथा संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल. चुकूनही घरी असे अन्न बनवू नका. श्रावण महिन्यात लसूण आणि कांदा न वापरल्यास बरे होईल, कारण लसूण आणि कांदा तांत्रिक अन्नाच्या श्रेणीत येतात, जे भोलेनाथ आणि माता पार्वती यांना अजिबात आवडत नाहीत. त्याऐवजी श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांच्या पूजा आणि प्रसादात तुम्ही द्राक्षे आणावीत, कारण द्राक्षे आणि बेरी देवी पार्वतीला खूप प्रिय आहेत. आणि भगवान भोलेनाथला पाच प्रकारची फळे अर्पण करावीत, ज्यात केळी, द्राक्षे, आंबा, पपई, नारळ यांचा समावेश आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार फळे आणू शकतात, परंतु द्राक्षे, केळी, पपई, आंबा आणि बेरी असणे आवश्यक आहे. जर काही कारणास्तव तुम्ही यांपैकी कोणतेही फळ अर्पण करू शकत नसाल तर तुम्ही भगवान भोलेनाथला साखरेचा गोड पदार्थ किंवा मनुका अर्पण करू शकता, कारण जगाचे तारणहार भगवान भोलेनाथ यांची पूजा श्रावण महिन्यात तुमच्या खऱ्या भावना, प्रेम आणि भक्ती पाहते. तुम्ही कोणत्याही पाच रंगांची फळे घेऊ शकता, पण तुम्ही विशेषतः लक्षात ठेवावे की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपती अर्पण करू नये. यामुळे संपत्तीचा नाश होतो, कारण या फळाचे नाव त्याचा अर्थ सूचित करते. नाशपाती हे एक विनाशकारी फळ आहे. शास्त्रानुसार जो व्यक्ती कोणत्याही शुभ दिवशी विशेषतः श्रावण महिन्यात द्राक्षे खातो त्याच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. श्रावण महिन्यात देवी पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांचे आशीर्वाद द्राक्षांमध्ये असतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. म्हणून मित्रांनो, तुम्ही द्राक्षे जरूर खावीत. यासोबतच या पवित्र महिन्यात भगवान भोलेनाथांना ऊस अर्पण करा. ते खूप शुभ आणि शुभ मानले जाते. जर तुम्हाला यावेळी ऊस मिळाला नाही तर तुम्ही भगवान भोलेनाथांना गूळ आणि हरभरा डाळ देखील अर्पण करू शकता. तसेच जर तुम्ही या दिवशी ऊस किंवा गूळ खाल्ले तर तुमच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी देवी लक्ष्मीला पाच रंगांची मिठाई अर्पण करा. तसेच या दिवशी देवी लक्ष्मीला कमळाचे बिया अर्पण करावे. ज्याप्रमाणे देवी लक्ष्मीचा जन्म समुद्रातून झाला होता, त्याचप्रमाणे कमळाचे बिया देखील पाण्यातून जन्मले होते. कमळाच्या बिया देखील एका अद्भुत वनस्पतींमध्ये आढळतात.
धार्मिक शास्त्रांनुसार कमळाचे फूल आणि कमळाच्या बिया खूप शुभ मानले जातात. सामान्यतः कमळाच्या बियांची खीर बनवून भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीला अर्पण केल्याने घर धन आणि धान्याने भरलेले राहते. जो कोणी श्रावण सोमवारच्या पूजेत भगवान गणेशाला दुर्वा घास अर्पण करतो त्याला कोणीही गरीब करू शकत नाही. असा व्यक्ती आपोआप श्रीमंत होतो. या पवित्र महिन्यात दुर्वा घास प्रसाद म्हणून आणून संपूर्ण कुटुंबाला खायला द्यावे. भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर नेहमीच राहतील. जो व्यक्ती श्रावण महिन्याच्या पवित्र दिवशी शिवलिंगाला खीर अर्पण करतो किंवा पंचामृताने शिवलिंगाला स्नान घालतो. पंचामृतात दूध, दही, तूप, साखर, मध, गंगाजल असावे. असे केल्याने त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व ग्रह आणि नक्षत्रे त्यांच्यानुसार अनुकूल होतात, ज्याला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. भगवान भोलेनाथाला अर्पण केल्यानंतर ते प्रसाद म्हणून संपूर्ण कुटुंबाला खाऊ घाला. यामुळे बंद भाग्याचे कुलूप देखील उघडतात. त्यांच्या आयुष्यात नेहमीच धन, समृद्धी आणि विलासिता राहते. तो तुम्हाला आशीर्वाद देतो. भगवान भोलेनाथ खूप आनंदी होतात. खरं तर भगवान भोलेनाथ खूप निष्पाप आहेत. थोड्याशा पूजेने ते त्यांच्या भक्तांवर प्रसन्न होतात. रक्षा काळाबद्दल बोलायचे झाले तर भगवान भोलेनाथांनी त्यांचे आशीर्वाद दिले आहेत आणि आपण फक्त सामान्य मानव आहोत, म्हणून भोलेनाथ तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि तुम्हाला धन आणि आनंदाने स्वर्ग देतील. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.